नवीन कपडे घालण्याआधी धुणे का आवश्यक आहे? चला तर मित्रांनो, जाणून घेऊया. नवीन कपडे घालण्याआधी धुणे का गरजेचे आहे, न धुता घातल्यास त्याचे काय परिणाम होतात, बघूया आपण या व्हिडिओमध्ये. कपड्यांना सुरकुत्या पडू नयेत, रंग टिकावा किंवा त्याला विशिष्ट पोत मिळावा यासाठी उत्पादनात अनेक हानिकारक रसायने वापरली जातात, ज्यामुळे त्वचेवर एलर्जी होऊ शकते. या रसायनांमुळे संवेदनशील त्वचेवर तीव्र खाज, लालसरपणा किंवा पुरळ येऊ शकते. दुकानात किंवा मॉलमध्ये खरेदी करण्यापूर्वी अनेक लोक ते कपडे ट्राय म्हणजे घालून पाहतात. त्यांच्या शरीरावरील जीवाणू, बुरशी आणि मृत त्वचा कपड्यांवर जमा होतात. न धुतलेले कपडे घातल्यास त्यावर असलेले सूक्ष्मजीव, उदाहरणार्थ खरूज किंवा त्वचेचा बुरशीजन्य संसर्ग तुमच्या शरीरात प्रवेश करू शकतात. कापूस पिकवताना वापरलेली कीटकनाशके किंवा साठवणुकीदरम्यान कपड्यांवर फवारलेली कीटक विरोधी रसायने कपड्यांमध्ये शिल्लक राहण्याची शक्यता असते. पहिल्या धुलाईमध्ये कपड्यांमधून अतिरिक्त रंग निघून जातो. न धुतलेले कपडे घातल्यास हा रंग त्वचेवर किंवा तुमच्या इतर कपड्यांवर लागू शकतो. धुलाईमुळे धुलाईमुळे कपड्यातील कडकपणा कमी होतो आणि ते त्वचेसाठी अधिक मऊ व आरामदायक बनतात. नवीन कपडे धुणे ही एक साधी प्रक्रिया आहे जी उत्पादन, वाहतूक आणि विक्री दरम्यान झालेले सर्व प्रकारचे दूषित घटक काढून टाकून स्वच्छ आणि सुरक्षिततेची अंतिम खात्री देते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आमच्या नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.